हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आत्ता वाजलेले आहेत तीन वाजायला आलेली आहेत, पावणे तीन होऊन गेलेली आहेत. तर मी तुम्हाला घड्याळ पण दाखवते बघा, तुम्हाला वरच्या साईडला दिसते. तीन वाजायला दहा मिनटं बाकी आहेत आणि व्हिडिओ शूट करते. तर हा व्हिडिओ तुम्हाला उद्याच येईल. तर मला ह्या ताईंची कमेंट आलेली पहा, आणि अशा कमेंट जर असल्या तर मी शेअर करते का जेणेकरून सगळ्या मैत्रिणींना फायदा होईल. का बुवा आपल्या एकामुळं, म्हणजे मी त्यासाठी म्हणत असते की कमेंट करत जा. तुम्ही जर कमेंट केली तर त्यामुळं आणखीन जणींचं जे आहे ना फायदा होतो. आणि ब्लाऊजबद्दल पण काय अडचणी असतील तरी पण तुम्ही कमेंट करत जा, त्याच्यावरती आपण जे आहे ना व्हिडिओ बनव बनवू शकते किंवा तुम्हाला त्याच्यावरती रिप्लाय पण भेटून जातो. तर ह्या ताईची कमेंट काय आहे तुम्हीच पहा. तर ह्या ताई बोलतायत की ताई मला स्वतःचे ब्लाऊज शिवशी वाटता, पण मला हे ब्लाऊज आहे ना मशनीवरती बसूशीच वाटत नाही, तर तुम्हीच सांगा आता मी काय करू, आता काय करू, असं त्यांनी मला विचारले. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला कमेंट पण मी शेअर केलेली आहे. आणि आत्ता जे आहे ना मी ब्लाऊज शिवतीये, हे बघा ब्लाऊज शिवतीये आणि ब्लाऊज पण कट करतीये. तर बघा, तर ताईंनी असा प्रश्न विचारला, तर आता काय करायचं, आता जर ब्लाऊजच शिवशीने वाटलं तर ब्लाऊज कसा शिवायचा. तर बघा ताई, तुम्ही पण हा व्हिडिओ बघत असाल तर मनाने ठरवलं तर माणूस काहीही करू शकतो. जर मनानेच नाही ठरवलं तर कसं काय काय करू शकतो आपण, नाही का, बरोबर आहे का नाही. जर तुमच्या आपण जर मनाने खंबीर असलो तर शरीरही आपल्याला साथ देतं, ही गोष्ट एकदम शंभर टक्के खरी आहे. जर समजा तुमचं शरीर कमकुवत आहे किंवा तुमचं शरीराला खूप हे आहे, पण तुम जर तुमच्या मनात जिद्द असेल का नाही मला हे करायचंच आहे आणि ते करणारच, तर तुम्ही पण सुद्धा नक्कीच करू शकशाल. फक्त मनाने ठरवलं पाहिजे. जर तुमचं मनच जर तुम्हाला म्हटलं नाही आज नाही, आज नाही करत मी, आज नाही शिवत, किंवा आज कोणतंही काम असू दे, तर ते होत नाही. जर तुमच्या मनाने ठरवलं की नाही मी आज आहे ना हे करणारच आहे, तर ते शंभर टक्के होतं. आता बघा, आम्ही दोघी जावा आहोत. आता आमच्या दोघी जावांनी एक दिवस ठरवलं की ताई आपण, मी लहान आहे आणि त्या मोठ्या आहे, तर मी त्यांना म्हटलं की ताई आपण एक दिवस आहे ना म्हटलं दररोजचे दहा ब्लाऊज शिवू म्हटलं. तर म्हणजे आम्ही आत्तापर्यंत फक्त एकदाच ब्लाऊज शिवले, त्याच्यावरती परत शिवले नाही. आणि त्याच्यानंतर ते आपण म्हणजे असं घरात आजारी पडायला लागली आणि म्हणजे बरंच असं थोडासा प्रॉब्लेम झाला घरात, त्यामुळं आम्ही ते परत शिवले नाही. पण मी सांगते, आम्ही एक दिवस असंच ठरवलं की ताई म्हटलं आपण एक दररोजचे ना दहा ब्लाऊज तरी शिवू, तर त्याच्यासाठी ना तर त्या बोलल्या की हो चाल शिव म्हणे. तर मग आम्ही असंच ठरवलं. तर एक दिवस आम्ही खरंच आहे ना दहा दहा ब्लाऊज शिवले. एकच दिवस शिवले, त्याच्यावरती परत शिवले नाही. तसे चार पाच ब्लाऊज जर ठरवले तर पाच सहासुद्धा ब्लाऊज होतात, पण आम्ही त्या दिवशी जास्त ब्लाऊज शिवायचं ठरवलं, म्हणजे दहा ब्लाऊज शिवायचं ठरवलं. आता दहा ब्लाऊज तर आम्ही सकाळी नऊ वाजता बसलो होतो, नऊ साडेनऊ वाजले होते आम्हाला, म्हणजे आता घरातलं पण करून थोडंसं, आणि दहा वाजले आम्हाला. सकाळी नऊ साडेनऊ वाजले असतील, दहा नाही वाजले, आणि रात्रीचे दहा वाजले. एवढ्या टायमापर्यंत आम्ही संपूर्ण दहा ब्लाऊज शिवले होते दोघींनी पण. एक ब्लाऊज झाला की आम्ही लगेच फोन करायचो, ताई तुमचा की झाला का ब्लाऊज, किंवा त्यांचा झाला का त्या मला फोन करायचे. आम्ही असे दहा ब्लाऊज शिवले होते. आणि त्या आमच्या म्हणजे आमच्या घरापासून त्या जवळजवळ एक किलोमीटर अंतर आहे, अशा एवढ्या लांब राहत्या गावात आणि मी मळ्यात राहते. आम्ही असे दहा ब्लाऊज शिवले होते. का तर आम्ही मनाने ठरवलं होतं म्हणूनच ते झाले, नाहीतर जर आपण म्हणलो असतं नसतं ठरवलं तर नसतं झालं. तर म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावा हा छोटंसं. आणि तर आम्ही त्या दिवशी दहा ब्लाऊज शिवले आणि खूप आनंद झाला होता आम्हाला. आम्ही म्हटलो ताई आपण आता हे कायम असं शिवू, पण शक्य होत नाही एवढं सगळं, घरातलं पण करायचं आणि ब्लाऊज पण शिवायचे, आपल्या कंबर पाठ एक होऊन जाते आणि थकून जातं, तर एवढं शक्य होत नाही. तर पण आम्ही त्या दिवशी शिवले, तर का ते मनाने ठरवलं, तर मग तेच सांगायचं आहे, आपण जर मनानं ठरवलं तर आपण करू शकतो, कोणतीही गोष्ट करू शकतो. म्हणून आता काय करायचं असं म्हणायचं नाही. तुम्ही जर करण्याची तुम्हाला जिद्द असेल किंवा तुम्हाला आवड असेल तर तुम्ही मनाने ठरवलं तर सगळं काही होऊ शकतं. तर एवढंच सांगायचं होतं. आणि मी आत्ता आहे ना ब्लाऊज शिवतीये, तर डिझाईन आहे ब्लाऊजला, त्यामुळं मी इथं अशा चिठ्ठ्या करतीये. हे बघा डिझाईन आहे ब्लाऊजला. आणि एका कस्टमरचे तीन ब्लाऊज होते, लग्न आहे त्यांच्या घरचं लग्न आहे, मुलीचं लग्न आहे. तर बघा हे ब्लाऊज आहे, ह्या ब्लाऊजला डिझाईन बनवायची आहे. तर फ्रंट पार्ट पण तयार करून घेतलेला आहे. हे बघा फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. आणि आता गोल गळा आहे हा सिंपल. आणि कसं त्या वयस्कर आहेत तर त्यांच्या मुलीचं लग्न आहे, पण त्यांना डिझाईन वगैरे जास्त आवडत नाही, नॉड लटकन असं काहीही आवडत नाही. मग त्यांना सिंपल अशी डिझाईन तयार करते. झालीच शेअर करणं तर ती पण मी शेअर करते तुमच्याबरोबर. आणि ते बघा ते रेड आणि आकाशी कलरचे ब्लाऊज आहेत, ते पण त्यांचेच आहेत. हे बघा हे पण त्यांचेच ब्लाऊज आहेत. आणि पानगळा घेतला एकाला, अशी लेस वगैरे टाकून दिलेली आहे. एल्बो बाही आहे, तिन्ही पण ब्लाऊजच्या एल्बोज बाह्या आहेत. तर अशा पद्धतीने हे तीन ब्लाऊज आहेत त्यांचे. तर हा पण एक गोलच गळा घेतलेला आहे आणि लेस टाकून दिलेली आहे. सिंपल, त्यांना जास्त आवडत नाही असं म्हटलं होते मी, नाड फूल टाकून देऊ का, तर त्या बोलल्या का नको, ही एल्बो बाही आहे. तिन्ही पण ब्लाऊजच्या एल्बो बाह्या आहेत आणि याला डिझाईन बनवायची आहे. तर मग चला डिझाईन झाली की ती शेअर करते, कारण की ही डिझाईन मी शेअर केलेली निर्मला फॅशन मराठीवर, पण आपल्या ह्या चॅनलवरती पण मी शेअर करेन, कारण की या चॅनलवरच्या पण काही मैत्रिणी नवीन आहात, त्यामुळं नक्कीच शेअर करेन. तर चला एकदम सिंपल आहे, जी तुम्हाला सर्वांना माहीत असेल. चला.